माणसं आपले यश या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून म्हणजे शेतकरी आपल्या शेतामध्ये कांदा लागवड करतो आणि तो कांदा लागवड करण्याचा फक्त एकमेव उद्देश असा आहे की त्या कांद्यापासून, त्या उत्पादन झालेल्या मालापासून त्याला दोन पैसे चांगल्या पद्धतीने शिल्लक मिळावा म्हणून तो कांदा उत्पादन करतो. पण केंद्र सरकारनं कांदा निर्यात बंदी म्हणजे आपल्या देशातून बाहेरच्या देशात कांदा पाठवणं बंद केलं आणि दुसऱ्या देशातून कांदा आयात करण्याचं काम चालू केलेलं आहे. यामुळे कांद्याचे भाव अक्षरशः पूर्णपणे उतरलेले, 2-3 रुपये किलोच्या दराने कांदे विक्री होत आहे. शेतकरी आपल्या शेतामध्ये कांदे लावताना जवळजवळ एका एकरला लाख ते 1.5 लाख रुपये खर्च करतो. विविध फवारणी असेल, विविध गोष्टीचं त्याची रक्षण हे करतो आणि त्याची जीवापाड काळजी घेतो. मात्र हे करत असताना ज्यावेळेस त्याचा कांदा मार्केटमध्ये यायची वेळ येते त्यावेळेस कांद्याला भाव नसतो. सरकार नेमकं हे शेतकऱ्याचं आहे की उद्योगपत्याचं आहे, मोठ्या लोकांचं आहे का? गोरगरीब शेतकऱ्याला तुम्ही जगू द्या. तो कांदा निर्यात बंदी असेल तो बंद करावा. आयात निर्यात जे आहे ते शेतकऱ्याचा कांद्याला प्रति क्विंटल 5,000 रुपये ते 10,000 रुपये भाव मिळाला पाहिजे, जेणेकरून शेतकरी सुखी होईल. बळीराजा सुखी जर झाला तरच हा भारत देश खरोखर कृषी प्रधान देश आहे म्हणून आणि जगाचा पोशिंदा जर कोणी असेल तर तो एकमेव शेतकरी बळीराजा आहे. त्यामुळे त्या शेतकऱ्याला प्रत्येक वेळी संकटात न धरता न पाहता नेहमी मदतीचा हात करावा. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.